या ठिकाणी या ठिकाणी केलंय ज्या वृत्तीनं ज्या मनुवादी स्मृतीनं ज्या मनुवादी ज्यांची नाहक बदनामी केली ज्यांना प्रचंड त्रास दिला अशा वृत्तीच्या बरोबर हे लोक जाऊन मंत्रीपद भोगतात आणि स्वतःच्या लालसेपोटी स्वतःचे आरोप लावण्यासाठी आणि मंत्रिपदाच्या आशेपोटी या ठिकाणी हे लोक जाऊन बसतात आणि यांना या ठिकाणी स्मृतीचं पाप पा केलेला आहे आणि याचा शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी दुग्धाभिषेक केलेला आहे त्याच्यामुळं आम्ही विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही येताना विचार करून या संघटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष बंडू ढमाल आमची मागणी या ठिकाणी जे लोक या सावित्रीबाई फुलेंना विष विरोध करणाऱ्या वृत्तीवर जाऊन मंत्रिपद बघतात त्यांना इथं विरोध करतात अशा वृत्तीवर हे जाऊन लालसेपोटी बसतात आणि या ठिकाणी इथं येऊन विचारांशी गत्तारी करतात या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छक आम्ही त्यांना सांगू इच्छितो की पुढल्या वर्षी यायच्या अगोदर इतिहास वाचा सत्यशोधक समाजाची चळवळ वाचून या आणि मग या ठिकाणी या सावित्रीबाई फुलेंना आज ज्या सावित्रीबाई फुलेंना ज्या काळात पुण्यात स्वतःचे घरदार घरातून शिक्षणाची ज्ञानज्योत रोवली आणि त्या ज्ञानज्योत होत असताना ज्या समाजानं सावित्रीबाईंच्या अंगावर विष्ठा टाकली सावित्रीबाईंना त्रास दिला आणि त्याच सावित्रीबाई त्या सावित्रीबाईंची स्मृतीस्थळावर जे लोक आज ज्यांनी महाराष्ट्रासाठी त्याच त्याच पक्षाचे त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदन माझा एवढा घोटाळा घोटाळा करून येतात आणि अशा पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात हे निंदनीय आहे याचा निषेध म्हणून आम्ही हा कुणाला व्यक्तिगत विरोध नाही हा वैचारिक विरोध आहे हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाही आहे हा वैचाराला धरून विरोध आहे सुधाभिषेक ही भ्रष्ट व्यक्ती आहे ज्याला समाजा समाजात या गोष्टीला समाजात ज्यांनी झेल भोगून ज्यांनी भ्रष्टाचार केलेत ज्या सावित्रीबाईंनी स्वतःचं घरदार घालवलं ज्या ज्योतिबा स्वतःचं घरदार घालवलं ज्यांच्यामुळे माझी आज मुलगी स्वतःची वैमानिक होते माझा विचाराला विरोध आहे भुजबळांना व्यक्तिगत विरोध नाही माझा विचारांना विरोध आहे भुजबळकर मानत असतील पण तो आज त्याने तुम्ही राहिला नाहीत तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहेत ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःचा जीवदान दिलं त्या महाराष्ट्र सदनात तुम्ही घोटाळा केलाय लाखोंचा घोटाळा दरवर्षी बहुजन समाज जयंती साजरी करतो आजच्या कार्यक्रमाची पत्रिका वाचा तुम्ही आजच्या कार्यक्रमात पत्रिकेची नाव आम्ही मराठा आहोत मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री देखील इथं होते मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही आमचा हा जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना विरोध आहे भ्रष्ट म्हणजे तुम्ही नेमकं फक्त या ठिकाणी वैचारिक आमचा जो विषय आहे ज्या वृत्तीनं सावित्रीबाई फुले शैक्षणिक आणि मतदारांशी गद्दारी केली राज्याशी केली ह्याबद्दल आमचं मत नाही विचारांशी करू नका आणि ह्या ओबीसी समाज नावाखाली ह्या विचारांना फिर करून ज्यांना त्रास दिला त्यांच्यावर जाऊन बसता मंत्री भोगता आणि हिता अभिवादन करून काय साध्य करता